नमस्कार, आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असा मोबाईल पाउच तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी याआधी सुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज पीसपासून व ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप छान छान अशा पर्स तयार करून दाखवलेले आहेत, पाऊच तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर ताटावरचे रुमाल, दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण असे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण पाहूया ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असा मोबाईल पाउच कसा तयार करायचा तो कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून खूप छान असा मोबाईल पाउच. हा पाउच तुम्ही तुमच्या साडीवरती किंवा ड्रेसवरती सुद्धा मॅचिंग वापरू शकता, कारण की ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड असतं, त्या कापडापासून तुम्ही असा मोबाईल पाउच तयार करू शकता, तेही घरच्या घरी कमी वेळामध्ये आणि कमी किमतीमध्ये. चला तर आपण पाहूया मोबाईल पाउच कसा तयार करायचा ते. आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड घेतलेले आहे. हे दोन तुकडे आपण एकमेकींना जोडून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या ब्ला मोबाईल जो आहे त्या मोबाईलपेक्षा एक एक इंच कापड येथे जास्त घ्यायचं आहे. तुम्हाला जर याला लेस व किनार लावायची असेल तर तुम्ही ती लावू शकता. हे पहा, हे चिटकवण्यासाठी मी येथे घेतलेलं आहे. आता आपण याची एक बाजू फोल्ड करून घ्यायची आहे, ती सुद्धा आपण डबल फोल्ड करायची आहे. कापड हे जास्त घ्यायचं आहे, पाऊच हा थोडा मोठा तयार करायचा आहे, कारण की त्यामध्ये मोबाईल व आपले पैसेसुद्धा बसले पाहिजेत. असा आपण मोबाईल पाऊच तयार करायचा आहे. प्रवासामध्ये आपण सहज त्याला हातात घेऊन फिरू शकतो, त्याच्यामध्ये आपले पैसेसुद्धा थोडे बसू शकतात व थोडेसे काही साहित्य असेल ते सुद्धा आपल्याला यामध्ये ठेवता येईल. असा आज आपण मोबाईल पाऊच बनवणार आहोत. एकदम असा आपण मोबाईलच्या मापाचा बनवायचा नाही आहे, थोडासा मोठा बनवायचा आहे. हे पहा मैत्रिणींनो, मी याला असा वरतून गोल आकार देऊन घेतलेला आहे व हे कापड घेतलेलं आहे गुलाबी कलरचं, याचे आपण याला गोट तयार करून बसवणार आहोत. हे पहा, हे कापड आपण दुहेरी घ्यायचं आहे व याला सरळ बाजूने आपण शिवून घ्यायचं आहे व हा गोट आपण ब्लाऊजला जसा आतल्या बाजूला शिवतो तसाच येथे सुद्धा आतल्या बाजूला आपण इथे गोट शिवायचा आहे. गळपट्टी जशी बसवतो तसंच हा गोट इथे आपण बसवणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर असा आज तुम्हाला मोबाईल पाऊच तयार करून दाखवणार आहे, ते सुद्धा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या आपल्याला समजतात व तुमचाही मोबाईल पाऊच खूप सुंदर असा होतो. हे पहा, आपण हे असे टिप देऊन घ्यायचे आहे व याला आपण डबल टिप द्यायची आहे. आपण ही एक टिप दिलेली आहे, आता डबल टिप देऊन घ्यायची. ही आपण आतील बाजूने द्यायची, म्हणजे आपल्याला हे कापड व्यवस्थित असे टिपेमध्ये घेता येते व आपल्या मोबाईल पाऊचची फिनिशिंग ही खूप छान दिसते. तुम्हाला या कापडाला अस्तर लावायचे असेल तर तुम्ही अस्तर लावू शकता. मी येथे अस्तर वापरलेलं नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अस्तर वापरू शकता. तुम्हाला वापरायचं असेल तर वापरा. कापड जसं असेल तसं तुम्ही अस्तरचं लावू शकता. अस्तर कापड जाड असेल तर अस्तर लावायची गरज नाही आहे, पातळ असेल तर अस्तर लावायची गरज आहे. त्यामुळे तुम्ही अस्तर ऑप्शनल आहे, लावायचं असेल तर लावू शकता. हे पहा, आपण पाऊच चिटकवण्यासाठी येथे हे चिटकवून घे शिवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर याला चेन बसवायची असेल तर चेनचा मोबाईल पाऊच कसा शिवायचा हे सुद्धा मी आधी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तो व्हिडिओ पहा. हे पहा, आपण उलट बाजूनी याला डबल टिप देऊन घ्यायचे आहे. याला आपण दोन दोन टिपा द्यायच्या आहेत, म्हणजे मोबाईल पाऊच लवकर फाटणार नाही व खराबसुद्धा होणार नाही. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा, आपण इथे डबल टिप देऊन घेतलेले आहे. जे वरचे आपले टोक आहे ते आपण डबल डबल ते ते टिप देऊन घ्यायचे आहे. आता आपण हा मोबाईल पाऊच उलट सुलट करून घ्यायचा आहे. याचे कोपरे व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण मोबाईल ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो. कापड अजून शिल्लक आहे, यामध्ये पैसे बसून आपले थोडेसे मेकअपचे साहित्यसुद्धा बसू शकते. मी आता गुलाबी कलरचे कापड घेतलेलं आहे, त्याला आपण डबल फोल्ड करून टिप देत आहोत. तुम्ही येथे जाड लेसचा सुद्धा वापर करू शकता. हा पाऊच आपल्याला हातात पकडण्यासाठी मी येथे याला हुक तयार करत आहे. हे पहा, कापडी हुक हे असे आपण येथे बसवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हा पाऊच व्यवस्थित असा हातामध्ये पकडता येईल. हे पहा, येथे आपण हे दुहेरी कापड धरायचं आहे व याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. खूप सुंदर असा मोबाईल पाऊच आपण घरच्या घरी आज तयार करत आहोत, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये, तेही टाकाऊतून टिकाऊ. आपण आपल्या ब्लाऊजच्या किंवा साडीला मॅचिंग कापडापासून सुद्धा हे तयार करू शकतो किंवा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून सुद्धा आपण असा मोबाईल पाऊच तयार करू शकतो. हे पहा, हा असा आपला मोबाईल पाऊच तयार झालेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.